भाजपच्या राज्यसभा खासदार medha kulkarni यांनी रविवारी सोशल मीडियावर हा व्हिडिओ शेअर केला. काही बुरखेधारी महिला पुण्याच्या शनिवार वाड्यात नमाज पठण करताना या व्हिडिओत दिसतात. त्यावर संताप व्यक्त करताना medha kulkarni यांनी चलो shaniwar wada म्हणत आंदोलनाची हाक दिली. shaniwar wada ऐतिहासिक वारसास्थळ की गैर हिंदू प्रार्थनास्थळ असा सवाल सुद्धा त्यांनी केला. त्यानंतर medha kulkarni यांच्या नेतृत्वात रविवारी संध्याकाळी पतित पावन संघटना आणि सकल हिंदू समाजातर्फे शनिवार वाड्यात आंदोलनही करण्यात आलं. नमाज पठण झालेल्या ठिकाणी यावेळी हिंदुत्ववादी संघटनांनी गोमूत्र शिंपडून आणि जमीन सारवून शुद्धीकरण केल्याचंही सांगितलं. शिववंदनाही करण्यात आली. त्याचवेळी शनिवार वाड्याच्या बाहेर असलेल्या एका मजारीवरून सुद्धा वाद सुरू झाला. ही मजार हटवण्याची मागणी हिंदुत्ववादी संघटनांनी केली आणि तिथले हिरवे झेंडे काढून भगवे झेंडे लावण्यात आले. लवकरच महापालिका निवडणुकांचं बिगुल वाजणार असल्यानं हा विषय मुद्दाम चर्चेत असेल अशी कुजबूज सुद्धा समाज माध्यमात उघडपणे सुरू झाली. पण प्रश्न असा आहे की ती मजार कोणाची, ती ऐतिहासिक आहे का? शनिवार वाड्यासारख्या ऐतिहासिक वास्तूत पूजाविधी, नमाज पठण यासारख्या धार्मिक गोष्टी करण्याविषयी काही नियम आहेत का? मुळात नियम काय सांगतो हेच आपण या व्हिडिओतून पाहूयात. सुरुवात करूया ती नमाज पठणाच्या मुद्द्यावरून. shaniwar wada ही ऐतिहासिक वास्तू आहे. शनिवार वाड्याला 17 जून 1919ला महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आले. त्यामुळे ही वास्तू भारतीय पुरातत्व विभाग म्हणजेच ASIच्या संरक्षणाखाली येते. जेव्हा एखादी ऐतिहासिक वास्तू ही ASIद्वारे संरक्षित असते तेव्हा तिथं कोणताही सोहळा किंवा उत्सव करण्यासाठी ASIची रीतसर परवानगी घ्यावी लागते. त्यासाठी ऑनलाईन अर्ज करून डिपॉझिट भरून ही परवानगी घेता येते. अगदी रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळ्यासारखे कार्यक्रम करण्यासाठी सुद्धा ASIची पूर्वसंमती आवश्यक असते. अशाच ऐतिहासिक वास्तू परिसरात धार्मिक विधी करण्यासाठी ASIचे नियम आहेत. म्हणजेच ऐतिहासिक वास्तूंचा ताबा जेव्हा ASIनं घेतला तेव्हा ज्या वास्तूंमध्ये पूर्वापार धार्मिक विधी केले जात होते त्याच ठिकाणी धार्मिक विधी करण्याला परवानगी होती. ASIच्या ताब्यात असलेल्या 3693 वास्तूंपैकी फक्त 820 वास्तूंमध्येच अशा प्रकारे धार्मिक विधी करण्याची परवानगी आहे, कारण तिथं पूर्वापार धार्मिक विधी होत आलेत. उदाहरणार्थ ताजमहाल, इथं दर शुक्रवारी होणारं नमाज पठण, मेरठचं रोमन कॅथलिक चर्च, कन्नौज इथल्या 3 मशिदी, दिल्लीतील नीला मशीद, लडाखमधील काही बौद्ध मठ ह्या ठिकाणी धार्मिक विधी करायला ASIची परवानगी आहे. पण 2022ला एक वाद झाला होता. जम्मू काश्मीरच्या अनंतनाग इथं असलेल्या 8व्या शतकातील प्राचीन मार्तंड सूर्य मंदिरात मे 2022मध्ये नवग्रह अष्टमंगलम पूजा करण्यात आली होती. त्या पूजेला जम्मू काश्मीरचे लेफ्टनंट गव्हर्नर मनोज सिन्हा सुद्धा उपस्थित होते. या पूजेवर ASIनं आक्षेप घेत हा नियमांचा भंग असल्याचं म्हटलं होतं. नंतर 2023मध्ये संसदेच्या एका समितीनं ASIच्या नियमांमध्ये काही बदल सुचवले होते.
ज्या वास्तूंचं लोकांसाठी धार्मिक महत्त्व आहे अशा वास्तूंवर धार्मिक पूजाविधी करण्यासाठी परवानगी देण्याची तरतूद केंद्र सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयानं ASIला सुचवली होती. आता ही तरतूद फक्त ज्या ठिकाणांचं धार्मिक महत्त्व आहे त्याच वास्तूंसाठी होती. पण shaniwar wada ही ऐतिहासिक वास्तू आहे, त्या वास्तूला कोणतंही धार्मिक महत्त्व नाही. तिथं हिंदू किंवा मुस्लिम धार्मिक विधी केले जाण्याची परंपरा नाही. मग तिथं नमाज पठण करायला परवानगी कशी मिळाली असा सवाल ASIलाही विचारण्यात येतोय आणि त्याचं उत्तर त्यांनीच देणं अपेक्षित आहे. दुसरा मुद्दा म्हणजे शनिवार वाड्याच्या बाहेर असलेली मजार. हजरत ख्वाजा सय्यद शाह पीर मकबूल हुसेनी या नावानं ही मजार आहे. शनिवार वाड्याच्या मस्तानी दरवाजाजवळ ही मजार बांधण्यात आली आहे. हिंदू महासंघाच्या आनंद दवे यांच्या म्हणण्यानुसार ही मजार कोणाची आहे, या नावाचा पीर पुण्याच्या इतिहासात होता याचा कुठेही उल्लेख नाही, त्यामुळं हे अतिक्रमण काढून टाकावं. मात्र इतिहास अभ्यासक पांडुरंग बलकवडे यांच्याशी HBT मराठीनं संपर्क केला. त्यांच्या म्हणण्यानुसार त्या मजारीवर जी पाटी लावली आहे त्यावर इस्लामिक कॅलेंडरनुसार 1244 मध्ये ही मजार बांधण्याचं सांगण्यात आलंय. म्हणजेच इसवी सन 1840 ते 1850च्या दरम्यान ही मजार बांधण्यात आल्याचा अंदाज आहे. पण ती व्यक्ती कोण होती, तिचा shaniwar wada किंवा पुण्याच्या इतिहासाशी काही संबंध होता का याची कोणतीही नोंद सापडत नाही. मात्र shaniwar wada हे एक राष्ट्रीय स्मारक आहे. हे स्मारक मराठ्यांच्या आणि पेशव्यांच्या शौर्याची आणि इतिहासाची साक्ष देतं. प्रत्येक भारतीयाला प्रेरणा देणारी ही जागा आहे. म्हणूनच इथं जाणीवपूर्वक धार्मिक वाद घडवून समाजात फूट पाडण्यासाठी ब्रिटिशांनी ही मजार बांधल्याची शक्यता इतिहास अभ्यासक बलकवडे वर्तवतात. म्हणजेच या वादापलीकडं पुरातत्व विभागानंच योग्य ती माहिती देत संमती नियम सांगत वादाला हिंदू मुस्लिम रंग न देता काही प्रश्नांची उत्तरं द्यायला हवीत. प्रश्न तोच, ऐतिहासिक स्थळांवर कोणतेही धार्मिक विधी करायला परवानगी नसताना शनिवार वाड्यात ASIचे कर्मचारी तैनात असताना हे सारं घडलंच कसं? या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि अशाच व्हिडिओजसाठी HBT मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.